बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय? तर पहा, 5/9चा बेरीज व्यस्त. तर बेरीज व्यस्त म्हणजे विरुद्ध संख्या, जी संख्या दिली आहे त्याच्या विरुद्ध संख्या म्हणजेच वजा 5/9. 10ची बेरीज व्यस्त संख्या असेल वजा 10. वजा 5/3ची बेरीज व्यस्त संख्या आहे अधिक 5/3. तर याला म्हणायचं बेरीज व्यस्त संख्या. यानंतर पाहूया आपण गुणाकार व्यस्त संख्या. तर गुणाकार व्यस्त संख्या समजा 9/5ची गुणाकार व्यस्त, तर दिलेली संख्या फक्त अंश छेदामध्ये म्हणजे 5/9 लिहायचं आहे. समजा 10/2ची गुणाकार व्यस्त म्हणजे 2/10. या पद्धतीने.